नमस्कार मित्रांनो, आत्ताच एक बातमी आली की सर्जा बैलाचा व्यवहार झालेला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया हा व्यवहार कोणी केला. तर मित्रांनो, तेजा ग्रुप गिरवी यांची विक्रमी विक्री म्हणजे गिरवी ग्रुप यांनी विकलेला आहे. तर कोणाला विकले आहे? तर मित्रांनो, पैलवान अभिजित भैया पवार आणि कुमार जयेश पवार फलटण यांची नवीन खरेदी म्हणजे यांना सर्जा त्यांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, ही बैलाचा व्यवहारची तुम्हाला बॅनर दाखवला. त्याचबरोबर मित्रांनो, खूप कमी काळात सरांनी स्वतः सरांचं नाव त्याचबरोबर विठ्ठलनाथांचं नाव अखंड महाराष्ट्रभर केलं आणि तोच सर्जा, ज्या सर्जामुळे सरांचं नाव संपूर्ण महाराष्ट्राला समजलं आणि आज आपल्या महाराष्ट्रातील सर्व सर्जाप्रेमींना खूप वाईट बातमी आली, ते म्हणजे सर्जा बैल हा आत्तापासून सरांच्या नावाने पळणार नाही. मित्रांनो, बैलाचा व्यवहार झालेला आहे. व्यवहार कोणी केला, कसा केला हे तर आपल्याला पुढील नक्कीच व्हिडिओमध्ये समजेलच. परंतु ज्या सर्जाचं आणि आपल्या संपूर्ण महाराष्ट्र सर्जाप्रेमीचं जे वाईट बातमी आपल्यासमोर आली ती म्हणजे सर्जा बैलाचा हा मित्रांनो व्यवहार. मित्रांनो, व्यवहार झाला आहे सर्जा बैलाचा, सर्जा बैल विकला गेलेला आहे. तर मित्रांनो, सरांचाच मित्र रणजित निंबाळकर म्हणून आणखी एक मित्र आहे, तर त्यांच्या व्हॉट्सअपला स्टेटसला पण होतं की सर्जा बैलाचा व्यवहार झालेला आहे, दिल्या घरी सुखी राहा. तसेच ही अपडेट घेऊन मी व्हिडिओ टाकत आहे. तर मित्रांनो, खरंच खूप वाईट बातमी आपल्यासाठी. नक्कीच सरांना असती आज तर एक वेगळंच दृश्य आपल्याला पाहायला मिळालं असतं, परंतु सरांच्या नंतरला खूप वाईट घडलं आहे सर्व.